श्रीरामपूर तालुक्यामधील खंडाळा परिसरातील प्रवरा कॅनॉलमध्ये भगवतीपूर येथील जिजाऊनगर दळेवस्ती भागातील नामे अमोल सुधाकर सूर्यवंशी या 28 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सकाळी काही शेतकरी येथून जात असताना एका पुरुष जातीचे प्रेत वाहून जात असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी तात्काळ श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे येथे संपर्क साधला असता पोलीस कर्मचारी कैलास झिने हे घटनास्थळी दाखल झाले. कॅनॉलमधून मृतदेह बाहेर काढण्यासाठी स्थानिक नागरिकांनी सहकार्य केले. पोलीस पाटील अभंग देखील घटनास्थळी दाखल झाले होते. तर मृतदेह कुजलेल्या अवस्थेमध्ये सापडल्यानं ही घटना घात आहे की अपघात हे अहवाल आल्यानंतरच समजेल. त्याच्या खिशामध्ये आधार कार्ड आणि फोटो सापडल्यानं तरुणाच्या नातेवाईकांशी संपर्क करणं सोपं झालं. स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने पोलिसांनी नातेवाईकांशी संपर्क साधून मृतदेह त्यांच्या ताब्यात दिला आहे. तर या घटनेमुळे भगवतीपूर परिसरामध्ये एकच शोककळा पसरली आहे. तर या घटनेविषयी खंडाळा येथील विजय ढोकचवळे यांनी अधिक सांगितले.
दिनांक 12/5/2024 वेळ सकाळची 10 वाजता आम्ही पाटाच्या कडाने जात असताना जेव्हा जमाव बघितल्याच्या नंतर असं दिसून आलं की अमोल सुधाकर सूर्यवंशी हा मृतदेह पाटाच्या कडेला कोणीतरी ओढून ठेवलेला होता. म्हणजे जस्ट ठेवलेला आहे, ते कोणी भेटले नाही, कोणी काढलेला असेल त्यांनी, परंतु एकदम दुर्गंधीयुक्त आणि जीर्ण होत गेलेला असा मृतदेह आमच्या लक्षात आल्याच्या नंतर आम्ही पोलीस पाटील कृष्णा अभंग आणि पोलीस स्टेशनचे सहाय्यक असलेले झिने साहेब यांना संपर्कात आणून मोबाईल उपलब्ध करून ह्या घटनेचं जेव्हा आम्ही आधार कार्ड पाहिलं तर अमोल सुधाकर सूर्यवंशी असं नाव कन्फर्म झाल्याच्या नंतर कोल्हार येथे आम्ही संपर्क करून त्याच्या कुटुंबाला ही कल्पना देऊन पुढील कार्यवाही विभागाचे पोलीस करीत आहेत.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.